आम्ही सगळे सगळे आहे ना बोर तोडायला आलेलो आहे. किती भारी बोर आहे बघ ना, किती मोठं बोर आहे. ऊस पा किती जाड आहे, एकदम रसाळ ऊस आहे, काळा काळा. पेशंटला बघायला आलो, पेशंट तर वावरात जायला होतं. दाखव रे पेशंट कुठे पडले. तरी तरी वावरात जातो, तरी वावरात जातो टाकले. बळजबरी गाडीतून उतरवणं चालू आहे, जातच नाहीये. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालाशी देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर काही आज आम्ही चाललोय क्रेटा घेऊन मामाच्या गावाला, कारण आहे ना आत्याच्या मुलांना ते आले होते आणि तैला त्यांना आहे ना आम्हाला पहिले हॉस्पिटलला सोडायचंय आणि मग त्यांचीच गाडी घेऊन आम्ही चाललोय भालगावला. अरे मज्जा येईल या गाडीत जायला.
हम्म
तू अशी बोर बोर का दिसते का आज?
मी कुठं बोर दिसतेय?
हो ना ग मम्मी, वेगळीच दिसते ना.
हे सांगतो,
हो आवरलं नाही का मे बी त्याच्यामुळं.
आवडलेलं आहे ना, लिपस्टिक नाही लावलेली फक्त.
मग लावलं लिपस्टिक फक्त.
आई फोन लाव गं परत वहिनीला.
आणि हर्षद आहे ना मावशीला आणायला गेलेला आहे, कुठं राहायला काय माहिती.
ते ते निघाल्या होत्या.
मावशी चालली ना.
तुम्ही आता मावशीलाच फोन लावा, मावशीचा नंबर नाही माझ्याकडे.
तू फोन लाव वहिनीला. मावशीला.
तर काही आता आम्ही ना ताईला इथं रूटमेट क्लिनिक जे दिसतंय ना समोर, तिथं सोडलेलं आहे, जिथं माझ्या फेसची ट्रीटमेंट चालू आहे. म्हणजे सगळ्यांच्या फेसची ट्रीटमेंट इथंच चालू आहे, जे हेडगेवार हॉस्पिटलच्या समोर आहे. हॉस्पिटल एक नंबर, आम्ही इथंच येत असतो. आता आहे ना आम्हाला पहिले दुकानवर जायचंय, दुकानवर नाही ना स्टॉक टाकून घ्यायचा आहे गाडीमध्ये, मग पुढे जायचंय फुलंब्रीला आणि मग तिथून जायचंय भालगावला म्हणजे मामाच्या गावाला. आणि जायचं रिझन हे की सागर आहे ना गाडीवरून पडलेला आहे, म्हणजे माझ्या मामाचा मुलगा, तर त्याच्या पायाला काहीतरी लागलेलं आहे वाटतं, म्हणजे घसरला वगैरे, तर तर आम्हाला त्याला बघायला जायचंय. तर काही आम्ही ना गाडीमध्ये कसा बसा माल ऍडजस्ट केलेला आहे बघा ना. हर्षद मग कसा बसला खाली अप्परच्या बॅगवर. चलो तर काही फायनली आता भालगावला आलेलो आहे आम्ही, म्हणजे भालगाव फाट्यावरती आहे. आणि आशिष पण आलेला आहे. आशिष आहे ना गावाकडे गेलेला होता, दोन दिवस सुट्टीवर होता तो, तर तो आम्हाला बस स्टँडला भेटला, तर त्याला पण घेऊन चाललेलो आहे. आणि हर्षद आहे ना आता सनरूफ मधून बाहेर निघालेला आहे. बा नवीन गाडीच्या सनरूफ मधून हर्षद बाहेर. कसं वाटतंय हर्षद?
खूप भारी वाटते, मस्त थंडी थंडी हवा लागते, मज्जा येते.
गाडीत पण थंडी आला की तसं काही नाही.
नाही पण भारी वाटतंय ना, वातावरण वगैरे भारी ना.
फायनली आता भालगावला पोहोचलेलो आहे आम्ही. आणि आम्ही आले आले अंशूला घेतला, आरवीनी डायरेक्ट रडायलाच लावून दिलं. काय झालं बाई, चिमटे काढले का तिने?
काय झालं बाय?
काय झालं, चिमटे काढले का बावलीनी? चिमटे काढते का?
अय अय अय.
थांब थांब, थोड्या वेळाने
काय झालं बाई,
त्याला यायचं थोड्या वेळाने येणार, नंतर येत ते.
येणार ती. आपण तिला आले आले घेतो ना, त्याच्यामुळे ती चिडचिड करते लगेच.
कशी मजा आली का सनरूफ मधून बाहेर?
हो मज्जा.
कुठे आहे मग आम्ही? पेशंट पेशंटला बघायला आलो आम्ही.
फोन करा ना.
पेशंट का वावरत जायला काय?
पेशंट फिरतंय वावरात. कोणीच नाही ना गव्हाराला.
आ फोन कर का मग मी पेशंटला.
ते आता लय कणारलं होतं, आम्हाला दवाखान्यातून आणलं जाईल.
आमचं आ, मायला बोलू ना ना आपण. मायला मायला मायला.
आम्ही त्यांनी ना मस्तपैकी बोरं वेचून ठेवलेले होते. आम्ही आल्या आल्या मस्तपैकी बोरावर भेटलो. आपण काय करू माहिती का, आता थोड्या वेळाने शेताकडे जाऊ आणि तिकडे बोरं तोडून खावले मोठे, भरून पण आणू मोठे घरी खायला. नाही नाही पैसे लागते वेचून आणायचे. आल्या आल्या ना मस्तपैकी ऊस खायला भेटलो. तो ऊस पा किती जाड आहे, एकदम रसाळ ऊस आहे, काळा काळा. धुवून घेतला पहिले, कारण हाताने लय काळे काळे होत होते.
पण मला आहे ना ते क्लिपमुळे खाता येणार नाही राव. जायची क्लिप वाकून हळूहळू तोडून खातो मी त्याला. येतोय सागर,
तू खबर का नाही तर वाकून जाईल क्लिप.
हळूहळूच खातो. पेशंटला बघायला आलो, पेशंट तर वावरात जायला होतं. दाखव रे पेशंट कुठं पडलं. हा दाखव रे कुठं पडलं.
अरे बाई, बाई, ते पॅन्ट त्याला म्हणून राहिले तिथं पॅन्ट घालत होते मी कुठं तुमच्या काय दुकानात मोठी
सागर, काऊन झाली पॅन्ट नाही का मोठ्याला?
मोठी पॅन्ट का नाही आणली रे मग?
नाही ना, घरी नाही.
भरपूर लागेल रे.
हो ग, किती पडेल ते.
तरी तरी वावरात जातो हा? तरी वावरात जातो टाकल्या.
चला चला हा?
हा आराम करताना
सकाळी मग दमाला इतकं सगळं लागेल काय पाहिलं येतो म्हणतो.
एवढंच लागेल.
मला याय सागर ए बाय, आता नाही
तरी वावरात जातो का?
या ना दोन्ही
वाटत काही ते आहे. जशी जशी ताकद कमी झाली आणि थंडीच्या दिवसात असं दुखत मी माझे गुडघे सकाळी मला चालू देत नाही.
आधी टाकला झाला टाकल्या. हा आणि वावरात पडतो अजून. हा?
मोठी पॅन्ट घाल ना दिल्ली.
मारू आहे, मारतो मी तुला ऐंशी. हा रडणार.
बाई
हा
हा, ते हसत ते ते अजून
मारू का? मारू सागरला मारू. हा हे बघ, हे बघ मारतो, हे बघ. आ, रडणार रडणार. आ, मारू.
काही नाही होत तिला.
हसरेल ते.
हसू राहिलं रे. मग एवढं काय माहित
मोठी पॅन्ट घालायची ना त्याला.
तर आम्ही सगळे ना नवीन गाडीमध्ये मस्तपैकी राईड मारण्यासाठी गेलो होतो. मस्तपैकी राईड पण मारून आलोय आणि आता घरी आलो. हे बा आमच्या कृष्ण का नाही या कसं तोंड भरून ठेवलंय दयानी. हे खिचडी लावली का? अंशू मी खेळू? थांब मला घेऊ दे. उठ उठ, मला बसू दे, उठ. हे आरू इथे बघ ना कशी उतरतीये. मी बसू ना बाई? उतर, मी बसतो. तर काही या ठिकाणी मस्तपैकी खिचडी आलेली आहे गरमागरम. आता आम्हाला खिचडी खायची आहे. अंशू खिचडी कुठे आहे बाळा? खिचडी याच्यात आहे.
तिची याच्यात याच्यात याच्यात.
कसे हा हा कसे कसे हा हा
बस रे माकड्या खाली.
अरे थांबा, मामी येतात. मामी म्हणलं मी येईस तर थांबा म्हणे.
जाऊ खाऊन घेतो बरं पोट.
तोपर्यंत खिचडी थंडी करू आपण.
त्याच्यावर स्क्रू लावलेला आहे.
तर आता आम्ही चाललोय शेताकडं. पोटभर जेवण झालं. मला इतकी झोप येत होती माहिती आहे का? बट आशिष म्हणे चला म्हणे दादा आपण कुठं रोज रोज येणार आहे, चला म्हणे शेताकडे जाऊन येऊ. आणि मग तिकडे ना बोराचे झाडं पण आहे, तर बोरं पण खाऊ. तर आम्ही सगळे सगळे ना बोरं तोडायला आलेलो आहे. किती भारी बोर आहे बघ ना, किती मोठं बोर आहे. बा मम्मी कशी गोळा केले. हे अजून गोळा करा, लय मोठे गोळा करा.
डोक्यात पडला.
मावशी एक मेंबर आहे पण आपले पा किती मेंबर आहे, लय मोठे झाले पाहिजे बरं का बोर. तर हर्षद आहे ना इतके बोरं खातोय आणि त्याला बोरं काही सहन होत नाही. नेमकं त्यांनी बोरं जर खाल्ले ना की त्याला आहे ना इतकी जोरात संडास लागते. हर्षद खाऊ नको रे, अंशू त्याला म्हणा खाऊ नको, शी लागल म्हणा तुला.
म्हणती तू बी काय आणि मला शोधून दे खायला.
अगं या तुमच्या मावशी लगेच नातायसाठी पाण्यात पुण्यात कुठं चालली पहा ना, पाण्यातून पुण्यात जाणार आहे आता शिवांशला द्यायला बोर. मावशीचा एक नातू पुण्याला राहतो त्यासाठी.
हा मावशी, मला पण येऊ द्या मग.
पंधरा दिवस झाले आता संपत आली.
नेण्यासाठी इतके बोरं घेतले ना. बा आमच्या मावशीने किती बोरं गोळा केली. हा बा मम्मीने पण बघा. बा
आपण पाच जण आणि मावशी एकटी.
मावशी एका साईडला.
पाण्यात गेले मी, पाण्यात होती मी, पाण्यात.
हा पाण्यात नदी असती तर मावशी पोहली बी असती.
तिने एक पण
नदीत पोहून पोहून गोळा केले असते.
हे बघ इथे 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 भारी भारी लागलेले.
त्याला ना आम्ही शाळेतून नेण्यासाठी आलो होतो. बघा ना तिच्या मैत्रिणी पण घेतल्या सगळ्या बसून. चल जायचं का? ए डमऱ्या लाजली.
लाजतंय ते.
अमृता आम्ही थांबू की जाऊ ग? ए मुक्के बोलत नाहीये. Bye bye. बस हर्षद चलो. इशू उतर गाडीतून.
हा ती पोरगी बोलनच नाही.
हा ना बोललीच नाही खरं अमृता आम्हाला.
बोल का दादाला बोल.
अंशू कुठे? अंशू
त्या पोरांना सांगणार नाही की आमचं कोण आहे, हे काय आहे, काहीच नाही.
ए चला अरे उतरून द्या अंशूला, जायचं आपल्याला. उतर गाय चपटे उतर.
मी बसू का?
बोलो मला म्हणे इथं बैस. चल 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 पटकन चल चल आपल्याकडे चल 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 आपल्याला दूर जायचं. चल चल बाई चल चल.
बाय कर ना.
आहा आहा यायचंच नसतं आता, यायचंच नसतं. बाय कर बाळा सर्वांना, बाय कर, बाय. हा जाय बाळा, बाय कर सर्वांना, चल बाय.
तर अंशू ना जायला नाहीच म्हणते, उतरतच नाही गाडीच्या खाली.
बाय कर बाळा, बाय कर, बाय कर. जा म्हणा तुम्ही, जा जा म्हणा, जा.
अंशू मी बसू का?
मायला बोलो, मायला बोलो, आवाज दे मायला, आवाज दे.
हे बघ ऋषी आहे.
आयशो आयशो आजीला बोलो, आजी आजीला बोलो, इथं बस म्हणा.
हे ती नाहीच म्हणा. चल ग नाही म्हणा बाय कर.
बोलो बोलो जाय.
ते विंचू उतर गाडीच्या खाली, उतर उतर.
नाही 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 नाही.
प दे मग मला, प दे.
प दे बेटा, प दे मामाला, प दे या मामाला दे.
बळजबरी गाडीतून उतरवणं चालू आहे, जातच नाहीये.
उठत नाही
जाय बाई जाय,
चल.
अरे नाही म्हणते नाही.
बाय अंशू.
अरे लेकरू रडणार रडणार लेकरू.
चला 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 बा आपण जाऊ.
ओ मा ओ मा बाई गा.
बाय कर, बाय कर जायला बस तुला दुसरी गाडी
अरे याची काय बळजबरी
बाय.
का नाही. बाय कर.
तुम्ही गाडीवर या, गाडीवर गाडीवर चला, गाडीवर या.
कुठे गेली का?
लय रडायला लावलं लेकराला बिचाराला, घेऊन जात नाही कधी.
काही ऊस ऊस घेतले असेल दोन तीन तिकडून.
काहीच घरी जाता आता आहे ना आम्ही आपल्या फुलंब्रीच्या शॉपवरती थांबलेलो आहे. अरविंद शेठ माल घ्यायचा असता लावून कप्परी काम झाले, जरा माल घ्या फुल करून. सकाळी झोपाकट राहिला काय?
नाही हो.
तर काहीच पहिले आम्ही शॉपवरती गेलो, त्यांची गाडी पण दिली आणि आता आलोय फायनली घरी. आरोही त्या साईडला ऑनलाईनची ऑर्डर घेत बसलेली, इकडे मी ऑर्डर घेत बसलेलो आहे. आज खूप जास्त लोड आहे, चला आता मी डायरेक्ट ऑर्डर घ्यायला लागतो. आम्ही आता जेवायला बसलेलो आहे. या ठिकाणी मम्मीने कशी तरी गंदी भाजी केलेली आहे, गंदीच ती.
गंदी नाही.
हा आता काहीतरी पिठलं आलं भाऊ.
काय भाजी बघा बरं, ती हिरवीगार भाजी आरोहीलाच आवडते अशी भाजी आणि हर्षदला. एक मी मी प्राणी आहे ज्याला वेगळंच लागतं. तर आम्ही जेवण केलं, परत ऑनलाईनच्या ऑर्डर घ्यायला वरती आलो होतो मित्रांनो. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीसाठी आम्ही जे कुर्ते बनवले ना त्याला इतका भारी रिस्पॉन्स आहे. आम्ही त्याच ऑनलाईन ऑर्डरचं काम करत बसलेलो होतो. आरोही सुद्धा आता थोडासा ब्रेक घेणार आहे आणि मी थोडासा ब्रेक घेणार आहे आणि डायरेक्ट झोपून राहणार आहे मित्रांनो. आणि होप्स तुम्हाला आजचा व्लॉग बघायला मजा आली असेल. खूप दिवसानंतर आपला व्लॉग येतोय, सो कमेंट करून नक्की सांगा व्लॉग कसा वाटला. आणि डेली व्लॉग बघायचे असेल तर भरभरून कमेंट करा आणि मला किती मिस केलं हे कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love you and take care.